हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज संविधान उद्देशिका पार्कच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी लाभलेले, आपल्या सर्वांकरताच भूषण असलेले सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब, आपले लाडके नेते आदरणीय नितीनजी गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, ज्यांनी 20-20ची बॅटिंग केली ते संजय शिरसाटजी, आशिष जयस्वालजी, न्यायाधीश श्री नितीन सांबरेजी, गिरीश भाऊ गांधी, हर्षदीप कांबळेजी, डॉक्टर माधवी खोडे चौरे, डॉक्टर बिरेंद्र सराफ, डॉक्टर रविशंकर मोर, डॉक्टर सुभाष कोंडावार, डॉक्टर नितीन राऊत, डॉक्टर जोगेंद्र कवाडे sir, doctor Vikas Mahatme sir, Shri Anilji Sole, Shri Prakashji Gajbhiye, Shri Sanjay Meena, doctor Puran Meshram, doctor Samay Bansod, या ठिकाणी उपस्थित असलेले बॉम्बे हायकोर्टचे <clears throat> सर्व सन्मान्य न्यायमूर्ती, माजी न्यायमूर्ती, उपस्थित असलेले सन्मान्य कुलगुरू, सर्व या विश्वविद्यालयाचे प्राध्यापक, नागरिक आणि विद्यार्थी भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने मी भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेबांचं नागपूर नगरीमध्ये आणि या आपल्या विधी महाविद्यालयामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आणि आम्हाला सर्वांना या गोष्टीचा अभिमान आहे की सर्वांना आपले वाटणारे असे गवई साहेब आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं जबाबदारी सांभाळत आहेत. या गोष्टीचा देखील अतिशय मनापासून आनंद आहे की ज्या महाविद्यालयामध्ये भारतीय संविधानाचे धडे आम्हाला मिळाले, संवैधानिक मूल्य आमच्या कृतीमध्ये ज्या महाविद्यालयामुळे रुजले त्याच महाविद्यालयामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा संविधान प्रस्ताविका पार्क किंवा संविधान उद्देशिका पार्क या ठिकाणी तयार झाला. अतिशय सुंदर अशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती ही देखील या ठिकाणी तयार झाली आणि आज त्याच्या उद्घाटनाकरता माननीय सरन्यायाधीश महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे नागपूर विद्यापीठाचं, आपल्या विधी महाविद्यालयाचं आणि विशेषतः ही जी काही गिरीश भाऊंच्या अध्यक्षतेखाली समिती तयार झाली होती, या समितीचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की अतिशय सुंदर अशा प्रकारचा पार्क या ठिकाणी तयार झालाय. आपण सगळे लोक जाणतो की भारताचं संविधान हे जगातलं सर्वात सुंदर संविधान आहे, कारण हे संविधान तयार करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जागतिक मूल्य आणि शाश्वत भारतीय मूल्य यांची अतिशय उत्तम सांगड घातली आणि भारतीय समाजाला योग्य दिशा मिळेल, या ठिकाणी समतेचं आणि न्यायाचं राज्य स्थापन होईल, सर्वांना संधीचा समान अधिकार असेल आणि कुठेही डिस्क्रिमिनेशन होणार नाही, अशा प्रकारचं संविधान हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं. आणि हे संविधान कितीही मोठं असलं तरी त्याचा एसेन्स हा या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये, उद्देशिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि या उद्देशिकेने जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर देश आणि समाज चालला पाहिजे, याकरता एक प्रकारे जी मूल्य तयार झाली ती मूल्य म्हणजे आमचं संविधान आहे, तो कायदा म्हणजे आमचं संविधान आहे, तो मार्ग म्हणजे आमचं संविधान आहे. आणि म्हणूनच भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये अशा प्रकारचा पार्क तयार होणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे आम्ही हा निर्णय केला की संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये आमचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत संविधानाची उद्देशिका गेली पाहिजे. मी आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी नागपूर जिल्ह्यामध्ये अत्यंत धडाडीने हा कार्यक्रम राबवला आणि त्या माध्यमातून आता जवळपास 80% घरांपर्यंत आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातनं ही उद्देशिका पोचवू शकलो आहोत आणि पूर्ण प्रत्येक घरापर्यंत पोचवण्याचा आपला तो प्रयत्न आहे. कारण या देशामध्ये आपलं संविधान आणि या संविधानाच्या उद्देशिकेत असलेली मूल्य ही जर आपण स्वीकारली तर या देशातले 90% प्रश्न हे नेहमी करता सुटतील. आणि म्हणूनच या उद्देशिकेचं आणि या संविधानाचं महत्त्व हे अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे. आज भारतामध्ये लोकशाही आहे, कारण आमच्या संविधानाने लोकशाहीची रचना इतकी सुंदर केलेली आहे की ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिल्यामुळे कोणालाच असं समजण्याचं कारण नाही की माझी गळचेपी होते आणि कोणाची गळचेपी झाली तर त्याकरता देखील इतकी सुंदर व्यवस्था आपल्या न्यायालयांच्या माध्यमातनं या ठिकाणी करण्यात आली आहे, आपल्या मूलभूत अधिकारांच्या माध्यमातून करण्यात आली आहे की प्रत्येकाला न्याय हा या ठिकाणी मिळेलच अशा प्रकारची व्यवस्था झाली आहे. आणि म्हणूनच आज संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर भारत जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनू शकला. याचं कारण काय हे ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींना विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की याच्या पाठीमागे सगळ्यात मोठी शक्ती जर कुठली असेल तर ती भारतीय संविधानाची शक्ती आहे. या संविधानामुळे आज भारत इथपर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या संविधानाची उद्देशिका ही आपल्या विधी महाविद्यालयात या ठिकाणी असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचा पार्क असणं आणि त्याची म्युरल्स असणं ही देखील मला असं वाटतं अतिशय उत्तम अशा प्रकारची गोष्ट आहे. मगाशी शिरसाट साहेबांनी अर्धसत्य सांगितलं. मी असं म्हणालो की होय, आपल्याला आता हे पाडायचं आहे, पण शिरसाट साहेब कुठल्या आकसाने आपल्याला पाडायचं नाही आहे, आपल्याला या आमच्या विधी महाविद्यालयाची नवीन इमारत तयार करायची आहे. <clears throat> मगाशी आपण जिथे बसलो होतो सांबरे साहेब, आम्ही सगळे त्याच क्लासमध्ये शिकलेलो आहोत, त्यामुळे त्या वर्गाशी आमच्या खूप भावना जुडलेल्या आहेत. या कॉलेजशी देखील आमच्या भावना जुडलेल्या आहेत. मला तर असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीचं जे चरित्र तयार होतं त्याच्यामध्ये काही संस्था अशा असतात की ज्यांचं एक फार मोठं कॉन्ट्रीब्युशन असतं. तसंच आमच्या चरित्रामध्ये या विधी महाविद्यालयाचं जो काही कॉन्ट्रीब्युशन आहे हे जन्मभर आम्हाला लक्षात राहील. आणि म्हणून या संस्थेत आल्यानंतर नेहमीच अतिशय मनापासून आनंद होतो, जुन्या आठवणी देखील उफाळून येतात. त्या जर मी सांगायला लागलो तर 2 तासाचा पिरियड हा त्याच्यामध्येच जाईल, त्यामुळे मी त्याच्यामध्ये जाणार नाही. पण या चांगल्या कार्यक्रमामध्ये माननीय गवई साहेबांसोबत आम्हालाही उपस्थित राहता आलं याबद्दल मी खरोखर समाधान व्यक्त करतो आणि गिरीश भाऊंना आश्वस्त करू इच्छितो. मी असेन, बावनकुळे साहेब असतील, शिरसाट साहेब असतील, आशिष जयस्वालजी असतील, आम्ही सगळे किंवा गडकरी साहेब असतील, आपण याचं जे स्वप्न पाहिलेलं आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि भविष्यातही हे उत्तमच राहिलं पाहिजे या दृष्टीने आवश्यक त्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे या ठिकाणी करू, हा विश्वास आपल्याला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.